महाराष्ट्रात अत्याचाराच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होते, कारण बदलापूर येथील शाळेत दोन अल्पवयीन मुलींवर झालेल्या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरलाय. अशातच आता पुन्हा पुण्यात दोन शाळकरी मुलींवर अत्याचार केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. यामुळे पुन्हा एकदा राज्यात संतापाची लाट उसळली आहे. शिक्षणाचं माहेरघर असलेल्या पुण्यात दोन अल्पवयीन मुलींवर अत्याचार केल्याची संतापजनक घटना उघडकीस आली आहे. या घटनेत स्कूल बस ड्रायव्हरनं आठ वर्षाच्या दोन अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचार केल्याची घटना पुणे शहरातील वानवडी भागात घडली आहे. आता या घटनेप्रकरणी वानवडी पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. याशिवाय हा धक्कादायक प्रकार करणाऱ्या पंचेचाळीस वर्षाच्या स्कूल बस ड्रायव्हरला देखील पोलिसांनी अटक केली आहे. या संदर्भात अधिक माहिती अशी की तीस सप्टेंबरला स्कूल बस ड्रायव्हर ड्रायव्हर बसने विद्यार्थ्यांना घेऊन शाळेत पोहोचला. मात्र शाळा सुटल्यावर मुलींना पुन्हा घरी सोडवत असताना त्या ड्रायव्हरने आठ वर्षाच्या दोन अल्पवयीन मुलींना ड्रायव्हरच्या केबिनमध्ये बोलावलं आणि त्या दोघींसोबत अश्लील चाळे केले. या धक्कादायक घटनेतील एका पीडित मुलीनं याबाबत संपूर्ण माहिती तिच्या पालकांना दिली. त्यानंतर पालकांनी वानवडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आणि त्यानंतर पोलिसांनी ड्रायव्हरला अटक केली आहे. मात्र या घटनेतील पीडित मुलींची प्रकृती व्यवस्थित आहे. तसेच नियमाप्रमाणे प्रत्येक स्कूल बसमध्ये एक महिला केअरटेकर असणं अत्यंत बंधनकारक आहे. या स्कूल बसमधील महिला केअरटेकर या घटनेवेळी स्कूल बसमध्ये होती का, असा प्रश्न आता उपस्थित होतोय. मात्र आता या घडलेल्या घटनेनंतर पालकांमध्ये आणि नागरिकांमध्ये देखील संतापाची लाट उसळली आहे. पुणे प्रतिनिधी, मराठी S News.